नक्षलवादी आणि जवानांमध्ये चकमक, लाखोंचे बक्षीस असलेल्या नक्षलवाद्यांचा खात्मा. गोंदिया जिल्हा शेजारी मध्य प्रदेशातील बालाघाट मंडला येथील घटना. सध्या सुरू असलेल्या नक्षल निर्मूलन मोहिमेत सहभागी सुरक्षा दलाच्या जवानांना मोठं यश. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेलगत मोठा घातपात घडवून आणण्याच्या बेताने दबा धरून बसलेल्या 35 ते 40 नक्षल असून त्यापैकी दोन नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात बालाघाट पोलिसांना यश आलंय. ही घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे या चकमकीत ठार झालेल्या दोन्ही नक्षलवाद्यांवर मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये पोलिसांनी 43 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. या कारवाईमध्ये सुरक्षा दलाच्या जवानांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही जप्त केला असून या भागात आणखी काही नक्षलवादी असण्याची शक्यता सुरक्षा दलाच्या जवानांनी वर्तवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नक्षलग्रस्त भागात पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून नक्षलविरोधी अभियान अधिक तीव्र करण्यात आलं आहे. याच अनुषंगाने गोंदिया जिल्हा शेजारी मध्य प्रदेशातील बालाघाट मंडला जिल्ह्यात सुरू असलेल्या नक्षल निर्मूलन मोहिमेत बालाघाट जवळील केजरी नक्षल जंगलात काही नक्षलवादी दबा धरून असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान पोलिसांनी त्या दिशेने शोध घेतला असता अचानक पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. या अंधाधुंद गोळीबारात पोलिसांनी जोरदार प्रतिउत्तर देत नक्षलवाद्यांचा मनसुबा उधळून लावलाय. पोलिसांना या भागात शोध मोहीम राबवली असता या घटनास्थळी पोलिसांना दोन नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. यामध्ये नक्षलवादी नेता DVCM सजनी उर्फ क्रांती यावर मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये 29 लाख रुपयांचं बक्षीस असून तो मागील अनेक घटनांमध्ये त्याचा प्रत्यक्ष सहभाग असल्याची माहिती पुढे आली आहे. तसेच दुसरा नक्षलवादी रघु उर्फ शेरसिंग ACM यावर 14 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं. या दोन्ही मृत नक्षलवाद्यांकडून AK-47, एक 12 बोर रायफल आणि दैनंदिन गरजेच्या वस्तू जप्त करण्यात आल्या. या चकमकीत आणखी नक्षलवादी मारले गेले असल्याची माहिती आहे. या जंगलात अजूनही शोधमोहीम सुरूच असून आणखी काही नक्षलवादी या परिसरात असल्याची शक्यता सुरक्षा दलाच्या जवानांनी वर्तवली आहे. Bureau report, Tej Marathi news.